जुन्या म्हाताऱ्या कपाळ भरून कुंकू लावायच्या. जुन्या म्हाताऱ्या किती लांबून पाहिलं तरी म्हणायचं बघा म्हातारीचं कुंकू किती ठळक आहे. का माझा नवरा सगळ्यांना कळला पाहिजे म्हणून एवढं मोठं कुंकू लावायचे नवऱ्याच्या नावाचं. आता उगं एवढं एवढं कळतही नाही काय करावं तुम्हाला येड्या हळदेव. अरे कुंकू सुद्धा असं कमी लय मोठं नका लावू, पण दिसेल असं चार माणसांना असं लावा. टिकली तर टिकली, काय हरकत नाही, पण जर थोडी मोठी असू द्या. अहो येत नाही मंगळसूत्र आता अशी निघाल्या, सगळं सोनच आणि दोन चार मणी, सगळं सोनच आणि दोन चारच काळं मणी. म्हणजे हिचं नवऱ्यावर किती प्रेम आहे पहा. इथं सोन्यावर प्रेम आहे का नवऱ्यावर प्रेम आहे? म्हणजे जिचं नवऱ्यावर प्रेम आहे तिनं काळे मणी जास्त घालायला पाहिजे की नाही? आई काळे मणी जास्त पाहिजे का नाही? सोनं. अय्या बाई कसं केलंय ग, अय्या अशी वाजवा एखादी येडे हळद, एखादी माळ बनव आखी सोन्याची, भोरमाळ बनव आखी सोन्याची, पण मंगळसूत्रामध्ये काळेमणी जास्त ठेवीत चला. मुलीचं लग्न जमवताना आया बाजूला ठेवा. ही गोमाशी कुठं काय करील, अरे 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 आई बाजूला ठेवायची. माया बाईला असंच पाहिजे, माया बाईला तसंच पाहिजे. आणि दहा बायच्या दहा रूम मध्ये राहते, ही दहा बाय दहा दहा बाय दहाच्या रूम मध्ये राहते. माया बाईला असंच पाहिजे. गप नको येड्यावानी करू. लग्न झाल्यावर पोरीला फोन करायचाच नाही, तिचा प्रपंच ती व्यवस्थित चालेल. या खेळ घालतात खेळ, आखा नवरा लूट. अहो घराच्या घर उद्ध्वस्त केली बुवा काय आयांनी पोरींची. त्या मुली चांगल्या असतात हो, जबाबदार मुली असतात हो, पण जबाबदार मुलगी तो प्रपंच उज्ज्वल करते. हे पुरी हो, गरीबाचा मुलगा असेल ना गरीबाचा, पण पदवीधर अवश्य त्याच्याबरोबर लग्न करावं. तू त्याच्याबरोबर लग्न करून जर तुझा प्रपंच उंच झाला ना, मोठा झाला ना, तर त्या सासरचे लोक म्हणतील अरे लक्ष्मीच्या पावलानं पोर आली आणि ह्या गरीबाचा प्रपंच उज्ज्वल केला, सारं गाव तुला धन्यवाद देईल, सारं गाव, सारं गाव तुला धन्यवाद देईल. लक्षात ठेवा. म्हणून या आयांना जरा समजावून सांगा, माझी स्वच्छ मत लक्षात ठेवा महाराज. पोरीचा सुंदर प्रपंचामध्ये कालवा कालव करू नका. ती मुलगी लय सुज्ञ असते महाराज, हुशार असते, पण तिच्या बुद्धीमध्ये पालट होतो हो तो आपल्यामुळे होतो.